नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. खरसुंडी, तालुका आटपाडी येथे प्लॅस्टिक निर्मूलन दिनानिमित्त मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून प्लास्टिक बंदी जनजागृती व प्लास्टिक कचरा संकलन अभियान खरसुंडीत जिल्हा शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत राबवण्यात आले. या अभियानासाठी आटपाडी पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी दत्तात्रय मोरे, सिद्धनाथ विद्यालयाचे प्राचार्य शहाजी पवार, लोकनियुक्त सरपंच धोंडीराम इंगवले, शिक्षक नेते जगन्नाथ कोळपे, विश्वास पुजारी, मुख्याध्यापक शिवाजीराव ऐवळे, प्रकाश कांबळे, पंडित भोसले, ग्रामसेवक सोमनाथ शिंत्रे, सर्व शिक्षक, स्टाफ, कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातील खरसुंडी येथे आज प्लास्टिक निर्मूलन दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा एक व दोन विद्यार्थ्यांनी रॅली काढून प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळा एक व दोन, श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी हायस्कूलचे विद्यार्थ्यांनी मुख्य बाजारपेठ, विटा रोड, ग्रामपंचायत परिसर, मंदिर परिसर व गावातील इतर ठिकाणचे प्लास्टिक कचरा गोळा करून गोळा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावली आहे. यावेळी जिल्हा गट शिक्षणाधिकारी यांनी आवाहन करताना म्हणाले.
शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्हाभरामध्ये दोन मार्च दोन हजार चोवीसपासून प्लॅस्टिक मुक्त अभियान ही योजना अत्यंत उत्साहात सुरू आहे. यामध्ये मागील दर महिन्या दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी साधारणपणे दोन तास ही मोहीम संपूर्ण जिल्हाभर राबवली जाते. जिल्हास्तरीय नोडल अधिकारी स्वतः सी ओ मॅडम आणि अन्य सर्वच विभाग प्रमुख जे आहेत, खाते प्रमुख आहेत, हे या तालुक्यामध्ये नोडल अधिकारी म्हणून काम पाहतात. तालुक्याचे गटविकास अधिकारी, त्याचबरोबर अन्य सर्व पर्यवेक्षक यंत्रणा जे आहे हे आणि गाव पातळीवरचे ग्रामसेवक आणि स्थानिक जे पदाधिकारी आहेत यांच्या सहकार्यातनं आणि समन्वयातनं ही योजना राबवली जाते. मागील आठवड्यामध्ये जवळपास आठवड्याअखेर जवळपास दहा टन कचरा हा संपूर्ण जिल्हा म्हणजे प्लॅस्टिक कचरा म्हणू आपण हा गोळा करण्यात आलेला होता आणि त्याची विगतवारी करून त्याचं विघटन त्याची विल्हेवाटसुद्धा योग्य पद्धतीनं लावण्यात आली. आणि याही आठवड्यामध्ये आज आम्ही आटपाडी तालुक्याचा नोडल अधिकारी या नात्यानं गट शिक्षणाधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, केंद्रप्रमुख असतील यांनी सर्व शाळांमध्ये भेटीचं नियोजन केलेलं आहे. मी स्वतः नेलकरंजी आणि खरसुंडी या ठिकाणी भेटी दिल्यात. तर जवळपास सहा शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी, पालक असतील, ग्रामस्थ असतील, स्थानिक जे पदाधिकारी आहेत आणि ग्रामसेवक आहेत, या सर्वांनी एक चांगलं नियोजन केलं. नेलकरंजीमध्ये जवळपास सत्तर किलो कचरा जो आहे त्याचं संकलन, प्लास्टिक कचऱ्याचं संकलन झालं. त्याचबरोबर खरसुंडीमध्ये सुद्धा मंदिर परिसर असेल, आजूबाजूचा जो परिसर आहे या ठिकाणी स्वतः पदाधिकारी, सरपंच साहेब आणि अन्य सगळी टीम आहे त्या त्यांनी सहभाग घेतलेला होता आणि याही ठिकाणी जवळपास दीड ते दोन क्विंटल आता त्याचं एकत्रित वजन जे आहे अजून काही संकलन सुरू आहे, त्यामुळं त्याचं जवळपास दो दोन क्विंटलपर्यंतचं संकलन हे आज झालेलं आहे. आणि निश्चितपणे आज तालुक्यामध्ये दिवसभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लास्टिकचं संकलन होईल आणि एक चांगल्या योजनेला हातभार आपण सगळ्यांनी लावल्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने धन्यवाद देतो. अर्थात हे केवळ एका दिवसापुरताचं अभियान न होता हा आपल्या दैनंदिन सवयीचा भाग झाला पाहिजे, किंबहुना आपण प्लॅस्टिकचा वापर टाळलाच पाहिजे, कारण त्याचं विघटन व्हायला हजारो वर्ष लागतात आणि त्यामुळं आपण ही काळजी जर घेतली तर निश्चितपणे पर्यावरणपूरक आणि पर्यावरण संवर्धन करणाऱ्या गोष्टीला आपण खत आणि घातल्यासारखं होईल आणि जिल्हा परिषदेने जो संकल्प सोडलेला आहे त्याला आपण दुजोरा दिल्यासारखं होईल असं मी आवाहन करतो. याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे की आपलं एक पवित्र कर्तव्य आहे जे आपल्याला संविधानानं मिळवून दिलं ते म्हणजे मतदान. येत्या सात मेला आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये लोकसभेचं लोकसभेची निवडणूक होती आणि याच्यामध्ये आपण सर्व जे अठरा वर्षावरचे जे मतदार आहेत त्या सर्व मतदारांनी हिरिरीनं जरी उन्हाळ्याचे दिवस असले तरीसुद्धा या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा हक्क निश्चितपणे बजावावा आणि न चुकता मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करावं असंही आवाहन मी या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vikram Bhise, seven star news, Atpadi.